आपण ट्रॅफिकला तिथे सांगून त्यांच्यावर चार्ज
नाही नाही, एक मिनिट, कारण की हा हे तुम्हाला पटणार नाही, तो आमचा विषय आहे. हे आता यांनी स्ट्रॅटेजी केली आहे, म्हणजे हा फक्त इथला प्रॉब्लेम नाही आहे. शुक्रवारी कब्रस्तान
सर्वसाधारणपणाने लोकांना त्या ठिकाणी उभंच राहता येऊ नये. आता हे कंटिन्युअस वाढत चाललं, अशा पद्धतीच्या गोष्टी आता इथे कब्रस्तानमध्ये पण व्हायला लागल्या. तो रस्ताच बंद राहणार, हे सगळं होणार. आता तुमच्याशी माझं बोलणं नाही झालं, कारण आता गेल्या आठवड्याभरामध्येच कधीतरी आलेत, अधिवेशन असल्यामुळे आपली भेट नाही झाली. यामुळे साहेब आता हा विषय आम्ही मांडत राहिलोय, पोलिसांकडे मांडतोय, सिडकोकडे मांडतोय, आणि आता आज तुम्ही आला तर यांचं म्हणणं एकदा तुमच्या समोर सांगावं.
रस्त्यावर नमाज अलाउड नाही आहे.
नाही, रस्त्यावर
नाही, रस्त्यावर नाही करत आहेत ते, पण रस्त्यावरती सगळ्या पूर्ण गाड्या पार्किंग करून ते रस्ते ब्लॉक होऊन जात आहेत.
म्हणजे गाड्या बिड्या गाड्या
अब तेही allowed नाही आहे.
तिथे सुद्धा ते अजान वगैरे हा प्रकार त्या ठिकाणी जो चालतोय, त्याच्यामुळे त्या एरियामधली लोक सुद्धा त्रस्त झालीत की ही कब्रस्तान जर असेल तर दफन करण्याच्या वेळेला जे काय असेल त्या वेळेला असेल, पण त्याचं ते लाऊडस्पीकर लावून म्हणजे त्याला नावच आता कब्रस्तान मस्जिद असंच त्या ठिकाणी पडले.
अनेक ठिकाणी सुरू झालंय ते, पण ते लाऊडस्पीकर not allowed आणि कब्रस्तानच्या बाहेर काही
लाऊडस्पीकर तिथे नसायला पाहिजे.
करतो
आता भोंगा मुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेलपासून आम्ही केली आहे. आज या भागातल्या 3 पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे. आता खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगामुक्त होणार.
सर, जरी ही तुम्ही मोहीम सुरू केली असली तरी येत्या काळात तुम्हाला वाटत नाही कुठेतरी या विषयामुळे कुठेतरी जातीय तेढ देखील निर्माण होऊ शकतं आणि त्यासाठी कोण जबाबदार असेल?
कसलं तेढ? दिवसात 5 वेळाला हे भोंगे अनधिकृतरित्या बेकायदेशीररित्या वाजवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेढ करणारी संस्था असं म्हणत असेल तर त्या व्यक्तीने समोर यावं.
जे बेकायदेशीर आहेत, बेकायदेशीर आहेत. पहाटे 5 वाजेपासून 10 वाजेपर्यंत जे वाजत होते ते बंद झाले. त्यांना परवानगी मिळते ना, 10 इंच बाय 15 इंचचा बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते. म्हणून धर्माच्या नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपून घेणार नाही.
सर, मुंबईत शक्य झालं, महाराष्ट्रात शक्य का होत नाही?
पद्धतीने होत असेल तर पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय किंवा दबावाखाली असं तुम्हाला वाटतंय का?
सर, मुंबईत शक्य झालं, महाराष्ट्रात शक्य का होत नाहीये, सरकार आपलं असताना देखील?
करायचं आहे ना, म्हणून आज आम्ही मैदानात उतरलो. पोलिसांना आदेश दिले गेले आहेत, प्रती दिल्या गेल्या आहेत, कुठे पुढे मागे कमी जात आहेत म्हणून ते सुरुवात केलेली आहेत. आज यांनी कबूल केलं की आठवडाभरात आम्ही भोंगे मुक्त करू आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस सरकार भोंगे मुक्त करणार.
हनी ट्रॅपवरनं संजय राऊतांनी सरकारवरती तासुरे ओढलेले आहेत, कारण की महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅपचे प्रकार खूप घडतात आहे.
एवढं ज्ञानी मी नाही.